जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटकच्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन आपण करीत होतो. मागील भागात आपण बघितले की बुद्धाने जी ब्राह्मणे आहेत ही नाकारली, ब्राह्मणातलं जे तत्वज्ञान आहे ते सगळं नाकारलं. त्यामध्ये असलेली चातुर्वर्ण व्यवस्था असेल, त्याच्यामध्ये चातुर्वर्ण व्यवस्थेच्या अनुसार शिक्षणाचे अधिकार असतील, व्यवसायाचे अधिकार असतील, त्याशी निगडीत असलेल्या गोष्टी या सर्व बुद्धाने त्या ठिकाणी नाकारलेल्या आहेत. आणि बुद्धाने त्या चातुर्वर्ण व्यवस्थेनुसार जी जीवनाची चार आश्रमे सांगितलेली आहेत ती आश्रमे सुद्धा नाकारलेली आहेत, कारण त्याच्यामध्ये असलेली स्त्री आणि शूद्रांना नाकारलेली जी अधिकार आहेत त्यामुळे बुद्धाने वेद निर्दोष आहेत ही भूमिका सुद्धा नाकारली, कारण त्यामुळे आपली जी विवेकशीलता आहे, जी शोधकवृत्ती आहे तीच संपवण्याचं काम वेदामुळे होते. बुद्धाने यज्ञ यासारख्या गोष्टींना सुद्धा नाकारलेला आहे. बुद्धाने ब्राह्मण्यातून येणारा कर्मसिद्धांत हा सुद्धा नाकारलेला आहे. बुद्धाने स्त्रियांना आणि शूद्रांना जे काही अधिकार नाकारलेले आहेत त्याचा सुद्धा बुद्धाने निषेध केलेला आहे, धिक्कार केलेला आहे. आता आज आपण उपनिषदे आणि त्यांची शिकवण आणि बुद्ध त्याबद्दल काय म्हणतात हे बघूयात. उपनिषदे सुद्धा वैदिक वाङ्मयाचाच भाग होत, परंतु ते वेदाची अंगे नाहीत, ती श्रुतीबाह्य आहेत. एवढे असूनही ती धर्मशास्त्राचा भाग आहेत. उपनिषदांची संख्या मोठी आहे, त्यापैकी काही महत्त्वाची तर काही सामान्य आहेत. काही उपनिषदातून वैदिक सैद्धांतिकांचा, ब्राह्मण पुरोहितांचा विरोध करण्यात आला आहे. वेदांचे अध्ययन हे अविद्येचे अध्ययन आहे, या बाबतीत सर्व उपनिषदात एकवाक्यता आहेत. उपनिषदे चारही वेदांना आणि वेदप्रणीत विज्ञानाला कनिष्ठ प्रतीची विद्या मानतात. उपनिषदांनी वेदांच्या अपौरुषेय उत्पत्तीच्या मान्यतेला सुद्धा आव्हान दिले आहे. उपनिषदांनी ब्राह्मणी तत्वज्ञान प्रणीत यज्ञ, यज्ञाची फलश्रुती, ब्राह्मण पुरोहितांना दान या प्रधान मान्यतांना सुद्धा नाकारले आहे, त्यांचे महत्त्व सुद्धा नाकारले आहे.
परंतु उपनिषदांचे हे काही मुख्य विषय नव्हते. त्यांचे मुख्य विवेचन ब्रह्म आणि आत्मा याभोवती केंद्रित होते. ब्रह्म म्हणजे सर्वव्यापी तत्वज्ञान आहे. ब्रह्मात विश्वाला बांधून ठेवण्याची क्षमता आहे. आत्मा ब्रह्म आहे याचा आत्म्याला बोध होणे या विचारातच मनुष्याची मुक्ती आहे. उपनिषदांचा मुख्य सिद्धांत असा की ब्रह्मसत्य आहे, आत्मा आणि ब्रह्म एकच आहे. आत्मा ब्रह्म आहे याचे आत्म्याला भान नसते, कारण आत्मा उपाधिग्रस्त असतो. प्रश्न असा आहे की ब्रह्म यथार्थ आहे काय? उपनिषदांच्या सिद्धांताला स्वीकारणे किंवा न स्वीकारणे हे या प्रश्नाच्या उत्तरावर अवलंबून आहे. बुद्धाला ब्रह्माच्या यथार्थेविषयी कोणतेही प्रमाण उपलब्ध झाले नाही, म्हणून त्याने उपनिषदांचे सिद्धांत नाकारले. उपनिषदांच्या रचनाकारांना असे प्रश्न विचारले गेले नाहीत असे नाही, असे प्रश्न विचारले गेले होते. बृहदारण्यक उपनिषदात महत्त्वपूर्ण स्थान असलेला ऋषी याज्ञवल्क्य यालाही अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. त्याला विचारण्यात आले होते, ब्रह्म काय आहे, आत्मा काय आहे? याज्ञवल्क्य एवढेच उत्तरला, नेती नेती, मी जाणत नाही, मी जाणत नाही. ज्याविषयी कोणीही जाणत नाही असा विषय यथार्थ कसा असू शकतो, असे बुद्धाचे म्हणणे होते. आणि म्हणून नुसत्या कल्पनाविलासावर आधारित उपनिषदांचे सिद्धांत नाकारताना बुद्धाला कोणताही संकोच वाटला नाही. अशा प्रकारे बुद्धाने या उपनिषदांना सुद्धा नाकारलेले आहे. उपनिषदांचे हे जे काही मूळ सिद्धांत आहे की ब्रह्म आणि आत्मा, हे जे मूळ सिद्धांत आहे यांना बुद्धाने या ठिकाणी नाकारलेला आहे. आता आपण भाग 6वा बघू, बुद्धाचे समकालीन. जेव्हा गौतमाने प्रवज्जा स्वीकारली त्या काळी देशात मोठे बौद्धिक आंदोलन सुरू होते. ब्राह्मणवादी दर्शनाशिवाय त्या काळी 62 दार्शनिक विचारधारा प्रचलित होत्या. या सर्व विचारधारा ब्राह्मणवाद विरोधी होत्या. त्यापैकी किमान 6 तरी दखल घेण्या इतक्या महत्त्वपूर्ण होत्या. म्हणजे बुद्धाच्या काळामध्ये जे काही बौद्धिक आंदोलन सुरू होतं, ज्या पद्धतीने आजही आपण बौद्धिक आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करतो, त्याच पद्धतीनं त्याही काळी या ब्राह्मण्य विरोधी विचारधारेला विरोध करणारे 62 असे दार्शनिक तयार झाले होते. दार्शनिक विचारधारा त्या काळी प्रचलित होत्या.
या महत्त्वपूर्ण दार्शनिक विचारधारापैकी एका विचारधारेचा प्रमुख हा पूर्णकाश्यप होता. त्याचा सिद्धांत अक्रियावाद म्हणून प्रचलित होता. आत्म्यावर कोणत्याही कर्माचा प्रभाव पडत नाही असे त्याचे मत होते. तो कोणतेही कर्म करो अथवा करवून घेवो, तो कोणाची हत्या करो अथवा करवून घेवो, तो कोणाला आहत करो अथवा करवून घेवो, तो चोरी करो अथवा करवून घेवो, तो दरोडा टाको अथवा कोणाकडून करवून घेवो, तो व्याभिचार करो अथवा कोणाकडून करवून घेवो, तो मिथ्या कथन करो अथवा करून घेवो, आत्म्यावर कशाचाही प्रभाव पडत नाही. एखादे कर्म कितीही घृणित असले तरी त्याचे पाप आत्म्याला लागत नाही. एखादे कर्म कितीही पुण्यकर्म असले तरी त्याचे पुण्य आत्म्याला लागत नाही. आत्म्यावर कोणतीही क्रिया म्हणजे परिणाम होत नाही. मनुष्य मृत्यू पावतो तेव्हा तो ज्या तत्वांचा बनलेला असतो ती तत्वे आपल्या मूळ तत्वात विलीन होतात. मृत्यूनंतर काहीही उरत नाही, न काया न आत्मा. हा जो अक्रियावाद होता, या अक्रियावादाने स्पष्टपणे एक गोष्ट नाकारली की आत्म्यावर कोणत्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. म्हणजे तुम्ही काहीही केलं तरी त्याचा आत्म्याच्या पुण्याशी किंवा पापाशी काहीही संबंध नाही. अशा प्रकारचा हा जो अक्रियावाद होता हा पूर्ण काश्यपाने मांडलेला होता. या दार्शनिक विचारधारापैकी दुसरी विचारधारा नियतिवाद म्हणून प्रचलित होती. या विचारधारेचा प्रमुख मक्खली घोषाल होता. या सिद्धांताला दैववाद किंवा पूर्ण निर्णयवाद म्हणूनही ओळखले जात असे. कोणी काहीही करू शकत नाही किंवा कोणी काहीही होण्याला प्रतिबंध करू शकत नाही असे त्याचे मत होते. घटना घडतात त्या कोणीही घडवून आणीत नाही, कोणीही दुःख निवारण करू शकत नाही किंवा कोणीही सुखाचा ऱ्हास किंवा वृद्धी करू शकत नाही. या जगात प्रत्येकाच्या वाटेला जे काही आले आहे ते त्याने भोगलेच पाहिजे. हा खऱ्या अर्थानं नियतिवाद आहे. या नियतिवादाच्या अनुसार याला आपण नियतिवाद किंवा दैववाद किंवा पूर्ण निर्णयवाद असेही म्हणून ओळखतो. याच्यामध्ये एक सिद्धांत मांडलेला आहे की दुःखाचे निवारण कोणी करू शकत नाही. आपल्या आयुष्यात ज्या घटना घडणार आहेत त्या घडणारच आहे, त्याला कोणी थांबवू शकत नाही, अशा प्रकारचा हा वाद होता. तिसरी विचारधारा उच्छेदवाद म्हणून प्रचलित होती. या विचारधारेचा प्रमुख प्रवक्ता अजित केशकंबल होता. त्याचा सिद्धांत एक प्रकारे नाशवादाचा सिद्धांत होता. त्याच्या मते यज्ञ, होम या बाबी वृथा आहेत. कर्माची फळे अथवा कर्माचे परिणाम अशी गोष्टच अस्तित्वात नाही जी आत्म्याला उपभोगावी अथवा सोसावी लागतात.
स्वर्गही नाही आणि नरकही नाही. या जगातील दुःख तत्वातून मनुष्याची उत्पत्ती झाली आहे. आत्म्याला यातून मुक्ती नाही. या जगात जे काही दुःख आहे, कष्ट आहे, त्यातून आत्म्याची सुटका नाही. हे दुःख, हे कष्ट आपोआपच नाश पावतील. महाकल्पाच्या 84 लाख योनीतून आत्म्याला गेलेच पाहिजे, तेव्हाच दुःख आणि कष्टातून आत्मा मुक्त होईल, त्यापूर्वी नाही. यातून अन्य मार्गही नाही. म्हणजे या जगातील दुःख तत्वातूनच मनुष्याची उत्पत्ती झालेली आहे आणि या दुःखातून त्याला मुक्ती नाही, या कष्टातून त्याला मुक्ती नाही, त्याला हे दुःख सहनच करावे लागणार. अशा प्रकारचा उच्छेदवाद किंवा नाशवाद हा अजित केशकंबल यांनी मांडलेला आहे. चौथी विचारधारा हिला अन्योन्यवाद म्हणून प्रचलित होती. या विचारधारेचा प्रमुख पखुत काच्चायन होता. त्याच्या मते प्राणीमात्राची उत्पत्ती 7 तत्वांपासून झालेली आहे. ही 7 तत्वे म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, सुख, दुःख आणि आत्मा ही होत. प्रत्येक तत्व दुसऱ्यापासून स्वतंत्र आहे. ही तत्वे एक दुसऱ्याला प्रभावित करीत नाहीत. ही तत्वे नित्य आहेत, स्व अस्तित्व युक्त आहेत, त्यांचा कशानेही नाश होत नाही. कोणी एखाद्याचे शिर धडा वेगळे केले म्हणजे त्याची हत्या होत नाही. शस्त्र 7 तत्वांचा भेद करून गेले एवढेच घडते. म्हणजे एखाद्या मनुष्याने जर शस्त्र मारलं असेल आपल्याला तर त्याचा अर्थ एवढाच म्हणायचा की या तत्वांचा ते भेद करून गेले, बाकी काही नाही, एवढेच घडले. तत्व संपलेले नाहीत. जे 7 तत्व सांगितलेले आहे ते 7 तत्व संपलेले नाही, असं त्याचं म्हणणं होतं. संजय बेलापुत्त याची स्वतंत्र दार्शनिक विचारधारा होती. ही विचारधारा विक्षेपवाद म्हणून प्रचलित होती. याला संदेहवाद असेही म्हणत असत. याचा तर्क असा होता की समजा मला कोणी विचारले की स्वर्ग काय आहे, जर मला वाटले की स्वर्ग आहे तर मी होय म्हणेन, पण मला वाटले की स्वर्ग नाही आहे तर मी नाही म्हणेन. जर कोणी मला विचारले मनुष्याची उत्पत्ती झाली काय, मनुष्याला त्याच्या बऱ्या वाईट कर्माची फळे भोगावी लागतात काय, मृत्यूनंतर आत्मा जिवंत राहतो काय, मी या सर्वांना नाही असे म्हणेन, कारण मला या सर्वांचे यथार्थ अस्तित्व आहे असे वाटत नाही. अशा प्रकारे संजय बेलपुत्ताने आपली विचारधारा मांडली. म्हणजे या विचारधारामध्ये मला वाटलं तरच मी हो म्हणाल किंवा मला नाही वाटलं तर मी नाही म्हणाल, एवढाच त्याचा अर्थ आहे. सहावी विचारधारा ही चातुर्याम संवरवाद म्हणून प्रचलित होती. जेव्हा गौतम नव्या प्रकाशाच्या शोधात होता तेव्हा या विचारधारेचा संस्थापक प्रमुख महावीर हयात होता. तो निगंठनाथ पुत्त म्हणून ओळखला जात होता. महावीराचे असे मत होते की आत्म्याला गतजन्मीच्या पापकर्मामुळे आणि या जन्मीच्या पापकर्मामुळे पुनर्जन्म घ्यावा लागतो, म्हणून पापकर्मातून मुक्तीसाठी मनुष्याने तपश्चर्या केली पाहिजे. या जीवनात पापकर्मातून मुक्तीसाठी महावीराने चातुर्याम धर्माचे पालन करावे असे सुचविले. चातुर्याम धर्माचे पालन म्हणजे चार नियमाचे पालन. हे नियम हिंसा न करणे, चोरी न करणे, मिथ्यावचन न करणे आणि अपरिग्रह आणि ब्रह्मचर्याचे पालन. बुद्धाचे जे काही समकालीन आपण हे तत्ववेत्ते, हे दार्शनिक आपण बघितले तर याच्यामध्ये प्रत्येक दार्शनिकाचं म्हणणं जे आहे ते फार वेगवेगळं वेगळं आहे. यांनी सगळ्यांनी ब्राह्मणवाद नाकारलेला आहे. याच्यामध्ये कुठेही ते ईश्वर आत्मा यांना जोडत नाही आहेत, परंतु ते पूर्णपणे माणसाच्या दुःखाला मुक्त करू शकतात असं तत्वज्ञान या ठिकाणी मांडत नाही आहेत. आपण हे जे सहा दार्शनिक तत्वज्ञान तत्ववेत्ते यांचं तत्वज्ञान बघितलं, यामध्ये आपल्याला एवढंच दिसतं की त्यांनी जरी ब्राह्मणवाद नाकारलेला असला तरी त्यांच्या विचारधारा ह्या फार वेगळ्या प्रकारच्या होत्या आणि माणसाच्या एकूण सुसह्य जीवनासाठी, सुकर जीवनासाठी त्या तेवढ्याशा पुरेशा नव्हत्या. त्या तेवढ्या पुरेशा नसल्याने तथागत बुद्धाचा जो विचार आहे हा अधिक आपल्याला महत्त्वाचा वाटतो. बुद्धाचा त्याच्या समकालीनाप्रती दृष्टिकोन. बुद्धाने पूर्वोक्त समकालीन दार्शनिकांच्या विचारधारांचा स्वीकार केला नाही. त्याने या विचारधारा अकारण नाकारल्या नाहीत. तो म्हणतो, जर पूर्ण काश्यप आणि पकुद काच्चायन यांचे सिद्धांत स्वीकारले तर मनुष्य कोणतेही पाप करण्यास प्रवृत्त होईल. तो कोणालाही हानी पोहोचण्याच्या क्रियेला प्रवृत्त होईल. एवढेच नव्हे तर तो कोणतेही सामाजिक उत्तरदायित्व न स्वीकारता किंवा सामाजिक परिणामाची चिंता न करता कोणीही कोणाची हत्या करू शकेल. कारण पूर्ण काश्यप काय म्हणतो की कर्माचा आत्म्यावर परिणाम होत नाही, आत्म्यावर कशाचाही परिणाम होत नाही, आत्म्याला पापही लागत नाही आणि आत्म्याला पुण्यही लागत नाही. त्यामुळे तो काहीही करू शकतो किंवा काहीही करण्यास तो मोकळा आहे. तर पक्कुत कांचायन याचं जे म्हणणं आहे की सात तत्वापासून बनलेलं आहे आणि त्यामुळे जर तुमची कोणी हत्या केली किंवा तुम्हाला कोणी जर शस्त्र मारलं तर ते शस्त्र फक्त तुमच्या आरपार या तत्वातून भेदून गेलं एवढंच त्याचा अर्थ होतो. त्यामुळे माणसाला उत्तरदायित्वच राहू शकणार नाही, तो हत्या करू शकेल, त्याला कशाचीही चिंता राहणार नाही. या प्रकारचा विचार हा या पूर्ण काश्यप आणि पकुद कात्यायन यांच्या विचारधारेचा होता. जर मक्खली गोशाल याचा सिद्धांत स्वीकारला तर मनुष्य हा नियतीचा दास होईल, तो स्वतःला कधीच मुक्त करू शकणार नाही. मक्खली गोशाल म्हणतो की जे काही आहे त्याला तुम्ही थांबवू शकत नाही, त्याला प्रतिबंधच करू शकत नाही. जर आपण कोणत्याही गोष्टीला प्रतिबंध करू शकत नसू, आपल्या दुःखाचा ऱ्हास किंवा त्याच्यामध्ये वृद्धी करू शकत नसू, तर आपल्याला जे आपल्या वाट्याला आले ते भोगावेच लागेल. हा जो नियतिवाद आहे मग दैववादी बनणार. त्यामुळे आपल्याला काही कर्म करायचं, चांगलं वाईट कर्म करायचं हा विचारच दूर होऊन जाईल. त्यामुळे मक्खली घोषाल याचा जो दैववादाचा सिद्धांत आहे हा फार माणसाला <clears throat> दुःखमुक्तीकडे किंवा स्वतःलाच मुक्त करण्याच्या भूमिकेकडे न जाणारा असाच आहे. अजित केशकंबल याचा सिद्धांत स्वीकारला तर माणसाला खाणे पिणे मौज करणे याशिवाय दुसरे कामच राहणार नाही. तो म्हणतो की यज्ञ होम वगैरे हे ज्या बाबी आहेत त्या वृथा आहेत, स्वर्गही नाही आणि नरकही नाही, आणि आत्म्याला मुक्ती होऊच शकत नाही जोपर्यंत तो 84 लाख योनीतून जात नाही. अजित केशकंबलचा हा सिद्धांत खऱ्या अर्थानं जर कर्माचं फळ किंवा त्याचा परिणाम होत नसेल तर आपण कोणतीही गोष्ट उपभोगण्यास मुक्त राहू, त्याच्यावर कशाचंही बंधन राहणार नाही. आणि त्यामुळे तो एक प्रकारचा खाणे पिणे आणि मौज करणे अशाच गोष्टीमध्ये गुंतून राहणार. संजय बेलापुत्ताचा सिद्धांत स्वीकारला तर जीवनाच्या कोणत्याही तत्वज्ञानाशिवाय मनुष्याचे जीवन निरर्थक आणि निरुद्देश होईल. कारण संजय बेलपुत्त काय म्हणतो, मला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर विचारलं, मला त्यावेळी जर वाटलं तर हो तर मी हो म्हणेल, नाही असं वाटलं तर मी नाही म्हणेल. त्यामुळे फार काही विचार करण्याचा जो प्रकार आहे तो संजय बेलपुत्ताच्या सिद्धांतामध्ये आपल्याला दिसत नाही. निगंठ नाथपुत्ताचे म्हणजेच अर्थात महावीराचे चातुर्याम संवरवाद हे तत्वज्ञान जर स्वीकारले तर मनुष्याचे जीवन संन्यास आणि तपश्चर्या एवढेच सीमित होईल. याचा अर्थ मनुष्याच्या इच्छा आणि स्वाभाविक प्रवृत्तीचा समूळ उच्छेद. अशा प्रकारे या दार्शनिकांनी प्रतिपादिलेले जीवनाचे मार्ग बुद्धाला स्वीकृत नव्हते. बुद्धाच्या मते हे विचार निराशावादी, असहाय्य आणि परिणामाची चिंता न करणाऱ्या माणसाचे विचार होते. म्हणून बुद्धाने अन्यत्र प्रकाशाचा शोध घेण्याचा निर्णय घेतला.
म्हणजे समकालीन विचारधारेमध्ये बुद्धाला कोणतेही तत्वज्ञान हे पूर्ण वाटले नाही, परिपूर्ण वाटले नाही किंवा या तत्वज्ञानातून मनुष्याला सुख मिळेल अशी कोणतीही जागा दिसली नाही. हे जे निराशावादी विचार आहेत, हे असहाय्य करणारे विचार आहेत, परिणामांची चिंता न करणाऱ्या या विचारांचे बुद्धाने स्वीकारण्याचे ठरविले नाही, तर बुद्धाने नवा प्रकाश शोधण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय काय घेतला आपण हे पुढील भागात बघू. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.